आज विदर्भातली सावजी स्पेशल डाळ कांद्याची Recipe बनवूयात. अप्रतिम अशी डाळ कांद्याची bhaji तयार होते. बनवायची कशी ते तुम्हाला सांगते. इथे मी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. साधारण तीन ते चार तास लागले ही डाळ भिजायला. आता ह्याच्यामध्ये मी मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. मिरचीने लसूण छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. ही तिखट मिरची घेतलेली आहे, थोडाशी थोडीशी डाळ आपली झणझणीत होणार आहे. आता इथे मोठे मीडियम साईजचे मी तीन कांदे घेतलेले आहेत. डाळ कांदा म्हटलं की कांदा खूप जास्त लागणार, त्यामुळे तीन मोठे मोठे का सॉरी मीडियम साईजचे कांदे मी इथे घेतलेले आहेत. ते छान बारीक चिरून घ्यायचे. Recipe बनवायला फार काही वस्तूंची गरज पडत नाही, पटकन होते आणि जास्त काही फार भाज्या वेगवेगळ्या लागत नाहीत. म्हणजे टोमॅटो म्हणा किंवा काही अजून असं काही लागत नाही. फक्त कांदा आणि डाळ हे महत्त्वाचे दोन इंग्रेडियंट्स असतात ह्याच्यामध्ये. हे बघा, कांदा असा व्यवस्थित झाला ना कट करून की तेल घ्यायचं. तेल इथे साधारण मी सहा ते सात चमचे मोठे मोठे तेल घेतलेलं आहे. विदर्भातली Recipe म्हटलं की तेल हे हवंच. आता ह्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घ्यायचं एक एक चमचा आणि मग चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. कांदा घालून झाला की तो छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. मेन कांदा खूप व्यवस्थित असा परतला गेला पाहिजे, अगदी म्हणजे ब्राऊन होईपर्यंत कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि तो शिजवूनही घ्यायचा आहे. तो छान शिजला ना की मग bhaji अप्रतिम लागते. त्यामुळे व्यवस्थित छान असा परतून घ्यायचा आणि मग शिजव झाकण ठेवून ह्याला शिजवून घ्यायचं एक पाच मिनटं. खूप सोपी bhaji आहे आणि थोडासा जरा झणझणीत प्रकार होतो हा, कारण की आपण ह्याच्यामध्ये लसूण आणि मिरचीचं जे ठेचा टाकतो तो जास्त प्रमाणात टाकतो. आता कांदा शिजेपर्यंत आपण इथे पाणी पण गरम करत ठेवायचं. झाकण लावून कांदा शिजत ठेवलेला आहे, तो दोन मिनिटांमध्ये शिजून तयार होतो. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा इथे हिंग घातलेला आहे. नंतर एक चमचा मोठा भरून आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा. नंतर अर्धाच चमचा लाल तिखट घालायचं, कारण की आपण इथे मिरची आणि लसणाचा ठेचा घालणार आहोत. आणि बॅडगी मिरची एक मोठा चमचा घालून घ्यायची. बॅडगी मिरची पावडर जी कलरसाठी असते, म्हणजे काय होतं छान असा तरीला कलर येतो. तर मी इथे एक चमचाभर बॅडगी मिरची पावडर घालून घेते आणि मग एक चमचाभर आपलं आलं आणि मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा याच्यामध्ये. आता इथे मी हळदही टाकली, पण हळद याच्यामध्ये काय झालं याचा व्हिडिओ घेता नाही आला मला. इथे अर्धा चमचा तुम्ही हळदही टाका. आधी थोडी मी विसरले, नंतर मग हळद टाकली, मग तो व्हिडिओ ह्याच्यामध्ये घेता नाही आला. तर हळद टाकायला विसरू नका, अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळदही टाका. व्यवस्थित असं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे हे व्यवस्थित. सगळे मसाले ह्याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत छान. परतून झाल्यानंतर मग जी भिजवलेली डाळ आहे ना ती घालायची. जेवढा कांदा असेल ना साधारण तेवढी डाळ घालायची, अर्ध्यास अर्ध प्रमाण ठेवायचं. म्हणजे एक वाटीभर जर का चिरलेला कांदा आहे तर एक वाटीभर भिजवलेली डाळ घालायची. अशा पद्धतीने प्रमाण ठेवा, म्हणजे व्यवस्थित होतं. म्हणजे कांदा जास्त झाला आहे किंवा डाळ जास्त झाली असं होणार नाही. सेम सेम प्रमाण ठेवा. आता डाळ घातल्यानंतर पुन्हा एकदा छान व्यवस्थित दोन मिनटं परतून घ्यायचं.
म्हणजे ती डाळ ही थोडीशी खरपूस अशी शिजायला तयार होते. हे बघा, छान असं परतल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण जे पाणी गरम करत ठेवलं ना ते उकळलेलं असेल तर ते उकळतं गरम पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. उकळतं पाणी घालून घेतलं ना की छान असा लाल कलर येतो भाजीला आणि शिजायलाही पटकन शिजते डाळ, त्यामुळे ल उकळतं पाणी घालायचं ह्याच्यामध्ये. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी उकळतं पाणी घालून घेते आणि पाणी तेवढंच घालायचं जेवढी डाळ शिजणार आहे आणि त्याच्यावरती थोडासा रस्सा राहील एवढंच पाणी घालायचं आहे. आप जास्त पाणी घालायचं नाही, कारण की काय होईल, ती रस्साभाजी तयार होईल. आपल्याला रस्साभाजी तयार करायची नाही आहे, आपल्याला डाळ कांदा बनवायचा आहे तर थोडासाच रस्सा पाहिजे आणि घट्ट भाजी झाली पाहिजे. तर अंदाजाने पाणी फक्त डाळ शिजेल एवढंच घालायचं. मग चवीप्रमाणे ह्याच्यावरती मीठ घालून घ्यायचं आणि एकदा हलवून झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं डाळ शिजू द्यायची. डाळ कांदा तयार होऊन जातो. इथे तुम्हाला आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की मला छान छान रेसिपीज बनवायला उत्साह येतो, त्यामुळे नक्की एक कमेंट मला करा आणि तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघताय हेही मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आता इथे मी झाकण ठेवते आणि साधारण दहा मिनटं ही डाळ अशीच शिजू द्यायची. दहा मिनटानंतर डाळ शिजून तयार होते. हे बघा, ह्याच्यातलं पाणीही आटलेलं आहे आणि डाळही आपली छान शिजून तयार झालेली आहे. आता गार्निशिंगसाठी याच्यावरती जरा जास्त कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरीचा अप्रतिम असा वास येतो, त्यामुळे कोथिंबीर थोडी जास्त घालायची, छान लागते ह्याच्यामध्ये. एकदा हलवून घेतलं की डाळ कांदाची Recipe आपली तयार झाली. तुम्ही ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता, पण सगळ्यात जास्त भाकरीबरोबर ही अप्रतिम लागते. त्यामुळे एकदा तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आता झाल्यानंतर काय करायचं, झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. मग ही अशी आलेली आहे ना तरी, ही अशी तरी छान तेल वरती येतं, त्यामुळे झाकण लावून गॅस बंद करायचा एक पाच मिनटं, मग अशी तरी येते छान. आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे भा भाकरी बनवली होती डाळ कांद्याबरोबर खायला, त्यामुळे भाकरी अप्रतिम लागते. तुम्ही भाकरीच्या बरोबर एकदा डाळ कांदा खाऊन बघा, अशा पद्धतीने बनवून खूप सुंदर लागते. भेटू अशाच एका पुढच्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.